Hello hello, welcome back to Rashi's recipe. तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनल राशीज रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याचे खूपच झटपट बनणारे पराठे. हे पराठे तुम्ही ब्रेकफास्टमध्ये किंवा नाश्त्यामध्ये खाऊ शकता. खूपच लवकर बनतात. जसं आपण चपाती बनवतो त्याप्रमाणे हे पराठे तयार होतात. खूपच हेल्दी आणि लवकर बनणारे पराठे आहेत. चला मग सगळ्यात आधी आपण साहित्य बघूयात. इथं मी एक भोपळा घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे, अजवाईन आहे, जिरा आहे, कोथिंबीरचे काड्या आहेत, लसण आणि आलं घेतलं आहे आणि धना पावडर आहे. हे सगळं साहित्य. सर्वात प्रथम आपण भोपळ्याचा साल काढून घेऊयात. साल काढल्यानंतर त्याला वॉश करून घ्यायचं. वॉश केल्यानंतर आपण त्याला खिसून घ्यायचं. ही चाळणी आहे माझ्याकडे, तुमच्याकडे जी असेल त्याने तुम्ही खिसू शकता. बारीक असं कद्दूकस करून घ्यायचं. थोडं मीठ घातलं आहे. मीठ घातल्याने काय होते, जे पण पाणी असते भोपळ्यामध्ये ते लवकर निघून येते. हे बघू शकता तुम्ही किती पाणी निघालं आहे. मग आपण असं त्याचं जे एक्स्ट्रा पाणी असते ते काढून घेऊया. थोडंसं मीठ घालून त्याला 2 मिनटं ठेवायचं. आता आपण इथं मसाला करून घेऊया. त्यासाठी मी जो मसाला आहे सर्व वाटून घ्यायचं बारीक, हिरवी मिरची, आलं, लसण. इथं मी पीठ घेतलं. पिठामध्ये थोडंसं बेसन पीठ घेऊ शकता तुम्ही. 2 टेबलस्पून बेसन पीठ घेतलं आहे, थोडंसं रवा टाकला आहे. आता आपण यामध्ये सर्व मसाले टाकूयात. लाल तिखट, हळद, जिरा पावडर, धना पावडर, सर्व मसाले टाकून आपण मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून चवीनुसार मीठ टाकायचं. थोडंसं तेल किंवा तूप पण टाकू शकता तुम्ही. छान असं एकत्रित करून घ्यायचं. जे पण मसाले टाकले आपण एकत्र व्हायला पाहिजे. त्यानंतर आपण जे मसाला बनवला, हिरव्या मिरचीचं पेस्ट केलं आहे तो टाकायचं त्यामध्ये आणि मग भोपळा टाकून द्यायचा. जो आपण पाणी काढलं आहे त्यामधलं भोपळा टाकायचा, कोथिंबीर घेतली आहे आणि छान असं मळून घ्यायचं. जसं आपण चपातीचं डो बनवता तसं छान असं मळून घ्यायचं. थोडं तेल लावून घ्यायचं आणि साईडला 5 ते 10 मिनटं तुम्ही साईडला रेस्ट ठेवायचं. आता इथं आपण 2 गोळे करून घेतले आहेत. ज्याप्रमाणे आपण चपाती बनवतात त्याचप्रमाणे थोडंसं तेल लावून घ्यायचं, थोडं पीठ टाकायचं आतमध्ये आणि छान अशी चपाती सेम तसं पराठा बनवून घ्यायचा आणि गरम ताव्यावरती शेकून घ्यायचं. तुम्ही इथं तूप किंवा बटर या तेल काही पण लावू शकता. लावून असं छान असं शेकून घ्यायचं.
ही रेसिपी खूपच सोपी आहे, तुम्ही सकाळी सकाळी ब्रेकफास्टसाठी बनवू शकता. खूपच छानच लागतं ही पराठे, दुधी भोपळ्याचे पराठे नक्की ट्राय करा. बघू शकता तुम्ही किती छान फुलतंय. खूपच स्वादिष्ट आणि हेल्दी असतात पराठे. तुम्ही तेल किंवा तूप दोघां किंवा बटर कशाने पण करू शकता, जे आवडते तुम्हाला ते वरतून लावू शकता धपाट्यांच्या. आणि रेडी आहेत तुमचे पराठे, दुधी भोपळ्याचे पराठे. हे पराठे तुम्ही शेंगदाण्याची चटणीसोबत किंवा ठेचा असेल तर ठेच्यांसोबत खाऊ शकता. बघू शकता तुम्ही किती छान पातळ आणि एकदम चपातीसारखे पराठे झाले आहेत. नक्की ट्राय करा, खूपच छान आणि हेल्दी आणि झटपट बनणारी रेसिपी आहात. Thank you for watching the video. आणि आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching the video.